The Victory Learning School, pre nursery, KG 1, KG 2, पहिली ते चौथी पर्यंत शिक्षण. मग विचार काय करताय? आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता: welcome society, Dhawad school, Dhaba, Nagpur. आमची शाळा, शिक्षण, संस्कार आणि यशाची ग्वाही.
नमस्कार मित्रांनो, मी श्याम देशकर, आपण बघत आहे हिंद भारत डिजिटल. आज नागपूर शहरातील पश्चिम नागपूर या दाभा परिसरात होली दहन करण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत या ठिकाणी काही दाभा व ते काही नागरिक देखील आहे. गेल्या 100 वर्षापेक्षा जास्त या ठिकाणी होली दहन करण्यात येत असते आणि धाबाचे पूर्ण म्हणजे आधी म्हणजे हे गाव गाव होतं आणि गावाचे म्हणजे सगळेच लोक इथे एकत्र येऊन होली दहन करत असतात आणि वेगवेगळे पारंपरिक या ठिकाणी या हनुमान मंदिर जवळ कार्यक्रम देखील राबवले जातात. आपल्यासोबत इथले काही नागरिकांच्या सोबत बोलूया आपण. हे इथे जवळ.
क्वेश्चन तुम्ही विचारा.
बोला.
हनुमान मंदिर तसेच हनुमान मंदिर ट्रस्ट तर्फे मी सर्वांना सर्वात आधी सर्वांना होळी दहनानिमित्त सर्वांना आर्थिक शुभेच्छा. ही जी होळीचा कार्यक्रम आम्ही दरवर्षी म्हणजे 100 वर्ष आधीपासून हा जो कार्यक्रम आपल्या इकडे राबवित आहे, तोच आम्ही कंटिन्यू याला सुरुवात ठेवलेली आहे. आणि आज नवीन पिढी सुद्धा आम्हाला या उत्साहामध्ये साजरं म्हणजे सहकार्य देऊन ते उत्सव साजरे करण्यामध्ये मदत देते, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभारी आहे. असंच जर आम्हाला सहभागी मिळत राहिलं तर आम्ही पुन्हा यापेक्षाही सुंदर सुंदर कार्यक्रम तसेच या होळी दहनाच्या कार्यक्रमाला सुद्धा खूप धाबा वस्तीतील उत्साह निर्माण करू, अशी आमची जय श्री जय गणेश मंडळातर्फे इच्छा आहे. आणि हनुमान मंदिरातर्फे पुन्हा एकदा आम्ही सर्वांना होळीच्या आर्थिक शुभेच्छा.
नमस्कार, मी नंदू नंदू वाल्मिकपाल, दाभा परिसरातील व्यक्ती. आपल्या इथे दरवर्षीप्रमाणे होळीचा सण साजरा केला जातो. आज होळी दहनाचा कार्यक्रम आहे, जो आज आपण इथे 100 वर्ष त्याच्यापेक्षा जास्त झालेले आहेत, त्या पद्धतीने आपण इथे साजरा करतो आणि भरपूर संख्येने इथे लोक उपस्थित असतात. परिसरातील लोक, एरियातील लोक. दाभा वस्ती ही खूप मोठी झालेली आहे. त्या पद्धतीने लोक इथे येतात, पूजा करतात. सर्वांचे मनापासून हार्दिक अभिनंदन की ते इथे येतात आणि पूजा करतात. असंच कार्यक्रम हा चालत राहो. सर्वांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
दाभा गावाची परंपरा आज सुद्धा म्हणजे राबवली जाते.
राबवली जात आहे आणि ही परंपरा अशीच नेहमी चालत राहील हे आम्ही तुम्हाला इथे शाश्वती देतो. ही परंपरा नेहमी इथे चालत राहील आणि कोणत्याही प्रकारच्या इथे असा व्यवहार होत नाही आणि व्यवस्थित पद्धतीने पार पडतो हा कार्यक्रम.
धाबा परिसर आधी गाव होता, त्यानंतर आता शहरामध्ये परिवर्तन कन्वर्ट झालेलं आहे. पण मात्र ज्या पद्धती कुठले कुठले आपल्या धाबामध्ये म्हणजे असे जे गावात जे कार्यक्रम होतात ते कार्यक्रम कशा पद्धतीचे बघायला मिळतात?
आम्हाला शहरापेक्षा गावात जे कार्यक्रम होतात ते कार्यक्रम करायला आम्हाला इथं खूप आवडतं आणि आम्ही प्रत्येक कार्यक्रम त्या पद्धतीनेच इथे साजरा करत असतो. तो होळी असो, तो होळी असो, हनुमान जयंती असो,
कुठले कुठले सण?
पोळा असो,
पोळा असो, 26 जानेवारी असो, 15 ऑगस्ट असो, या दिवाळी असो, या कार्तिक महिन्यातला कार्यक्रम असो, कार्तिक पौर्णिमा आम्ही इथे टिपूर पौर्णिमा खूप मोठ्या प्रमाणात इथे साजरी केल्या जातात.
दिंडी सुद्धा करण्यात
इथे 5000 पेक्षा जास्त लोक इथे भोजनदान करून चालले जातात.
आजी सुद्धा म्हणजे इथून जेव्हा शहरात जेव्हा लोक जातात तर नागपूरला चाललो म्हणून असा उल्लेख करतात, याबद्दल काय सांगणार?
हा, ते परंपरा
हा, नागपूर म्हणजे नागपूर हे शहर झालं, हा आधी ग्रामीण होता.
सर, हा,
हा ग्रामीण असल्यामुळे कसं आधी पण ग्रामीण आणि आता पण ते लोक समजत आहे की ग्रामीणच आहे. पण हा भाग जो आहे तो आधीपासनं आहे, कॉर्पोरेशनला आहे आणि हा सिटीमध्येच आहे. फक्त ही जी वस्ती आहे ही दाबा वस्ती, ही दाबा वस्तीच फक्त अशी वाटतं की जुनी आहे म्हणून, पण या नंतरचा जो एरिया आहे 2 किलोमीटर पर्यंत हा दाबा वस्ती म्हणून नाही तर नवीन दाबा म्हणून ओळखल्या जाते. त्याला भरपूरसे असे नगर नगर दिले.
गावातली परंपरा आज पण म्हणजे जपून ठेवलेली आहे.
आज पण तीच आम्ही राबवून ठेवलेली आहे. जे जुने लोक होते त्यांची परंपरा आम्ही पाळत आहे. आणि इथे हा हनुमान मंदिर वस्तीतला जो कार्यक्रम आहे हा प्रत्येक कार्यक्रम आम्ही इथे साजरा जानेवारी पासून तर म्हणजे प्रत्येक 26 जानेवारी असो, 15 ऑगस्ट, हनुमान जयंती, राम जन्म, यानंतर तुम्ही दिंडीचा कार्यक्रम
प्रत्येक महिन्यात येणार
जानेवारी पासून तर डिसेंबर पर्यंत जे काही कार्यक्रम येतात ते आम्ही इथे राबवतोय.
म्हटलं
हा हा, ही माझ्या घरची म्हणजे 50 ते 100 वर्षापर्यंतची परंपरा आहे.
व्यवस्थित पार पडतात.
अगोदर माझे आजोबा, नंतर माझे वडील, नंतर मग
म्हणजे तुम्ही तिसरी पिढी आहे.
तिसरी पिढी.
हा तिसरी पिढी आहे. आम्ही होळी जाळतोय.
हे महाजन आहे, यांच्याशिवाय कोणताच कार्यक्रम होत नाही.
हा हो हो हो. तर आमची ही परंपरा आहे.
पोळा असो, होळी असो, कोणताच प्रोग्राम.
तर ती जी चालू आहे ती मी चालवत आहे.
काय आपलं पूर्ण नाव?
गिरीधर रामभाऊ शेडामे.
गिरीधर रामभाऊ सेडामे यांनी सुद्धा आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं का नागपूर शहराच्या किनारपट्टी भागामध्ये असणारा ह्या धाबा परिसर आहे. आधी म्हणजे हा गाव होता आणि त्यानंतर आता महानगरपालिकामध्ये आल्या, शहरात आल्या. पण आज सुद्धा म्हणजे इथून जेव्हा म्हणजे शहरात लोक जातात तर नागपूरला चाललो म्हणून असा उल्लेख करतात. आणि या ठिकाणी म्हणजे नागरिकांनी, इथल्या स्थानिक गावकऱ्यांनी आज पण म्हणजे पूर्ण सण त्योहार, होळी, पोळा किंवा कुठली जयंती सुद्धा म्हणजे आपण बघू शकता या ठिकाणी हनुमान मंदिर आहे. या हनुमान मंदिरासमोर या ठिकाणी या चौकात म्हणजे पूर्ण प्रत्येक कार्यक्रम राबवले जातात आणि अशीच परंपरा ही धाबा परिसरात प्रत्येक वेळेस राबवली पाहिजे. तर ही परंपरा म्हणजे सगळ्यांनी राबवली पाहिजे. हिंद भारत डिजिटल करिता मी श्याम देशकर, नागपूर.